अहिल्यानगर महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने तयारी सुरू केली आहे. पक्षाकडून सर्व प्रभागातील इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. शासकीय विश्रामगृहावर आमदार संग्रामभैया जगताप, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी मुलाखती घेतल्या. यात प्रभाग क्रमांक तीन मधून माजी सैनिक मनसुख वाबळे व शालिनी मनसुख वाबळे यांनी मुलाखत दिली. मनसुख वाबळे मागील चाळीस वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. दोन वेळा शालिनी मनसुख वाबळे यांनी अपक्ष म्हणून मनपा निवडणूक लढवत दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती. यावेळी राष्ट्रवादीने संधी दिल्यास नक्की विजय मिळवू असा विश्वास वाबळे यांनी व्यक्त केला आहे. वाबळे यांचा प्रभागात मोठा जनसंपर्क आहे. शालिनी वाबळे यांनी बचत गटांच्या माध्यमातून महिलांचे मोठे संघटन उभे केले आहे. गोरगरीब गरजूंना मदत, होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, प्रभागातील समस्या सोडविण्यासाठी पाठपुरावा करण्यात त्या अग्रेसर असतात. त्यांच्या उमेदवारीला प्रभागातील नागरिकांचाही मोठा पाठिंबा मिळत आहे.
मी मनसुख वाबळे, माजी सैनिक आहे, नौसेना दलातील सेवानिवृत्त आहे. मी मागील प्रभाग नंबर तीनमध्ये चाळीस वर्षापासून होतो तिथं आणि त्या प्रभागामध्ये मी दोन वेळेस अपक्ष उमेदवारी म्हणून माझ्या मिसेसनी उमेदवारी केली होती आणि आम्हाला चांगल्यापैकी मतदान मिळालं होतं. आम्ही प्रत्येक वेळेस दोन नंबरला राहिलो आणि बी जे पी हा उमेदवार पुढे आघाडीवर असायचा. तरी आम्ही ह्या मधल्या काळामध्ये सुद्धा संस्थेच्या वतीने, या संघटनेच्या वतीने आणि या जे राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता या नात्याने आम्ही कायमस्वरूपी या सं पक्षासोबत राहिलेलो आहे आणि त्या वॉर्डमध्ये, त्या प्रभागामध्ये चांगल्यापैकी आमचं काम करण्याची इच्छा आहे आणि करत आहोत. त्यामुळे कसं प्रभागामधले बरेचसे जे नागरिक आहेत ते आमच्यासोबत चांगले अटॅच आहे आणि त्यांची जी काही समस्या असेल, आम्ही जरी पदावर नसलो कुठल्या तरी पण कायमस्वरूपी त्यांचा फॉलोअप घेऊन ते जे अडचणी होत्या त्या त्या अडचणीला आम्ही साथ देत राहतो. तरी त्यामुळं बरेचसे लोक आमच्याकडनं अपेक्षा करतात की तुम्ही ह्या वर्षी सुद्धा उमेदवारी केली पाहिजे आणि सर्वांचं आम्हाला सहकार्य आहे असं त्यांनी वचन दिलंय आणि त्या धर्तीवर आम्ही पुन्हा परत आता राष्ट्रवादीतर्फे पुन्हा परत उमेदवारी मागण्याचे प्रयत्न करतोय आणि राष्ट्रवादीने सुद्धा आम्हाला उमेदवारी द्यावा अशी ही आम्हाला अपेक्षा आहे.
मी शालिनी मनसुख वाबळे, मी राष्ट्रवादीकडनं इच्छुक आहे आणि मी मागील तीन टर्म म्हणजे दोन हजार आठ मध्ये पण मी इलेक्शन अपक्ष लढले. त्याच्यानंतर मी दोन हजार तेरा मध्ये पण मी थोड्याफार फरकाने सेकंड दुसऱ्या नंबरला राहिले आणि मध्ये एकोणीसला थांबले. पण आता ह्या वेळेस मला पूर्णपणे अपेक्षा आहे की ह्यावेळेस मला तिकीट राष्ट्रवादीकडनं तिकीट मिळावं आणि मिळणार पण असं आशा आहे. आणि माझं कार्य म्हणजे मी सामाजिक कार्य सुरुवातीपासूनच करते, म्हणजे पक्षामध्ये तर मी कार्यरत आहेच, राष्ट्रवादीची मी कार्यकर्ता ऑलरेडी आहे, मी शहराची उपाध्यक्ष आहे आणि त्याच्यामुळे माझं कार्य चालूच आहे. तर माझं महिलांसाठी म्हणा, हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणा किंवा गरजू जसे आपले कामगार वगैरे असतात त्यांचा ग- त्यांच्या ज्या गरजा असतात वगैरे, तर अशा सगळ्यांना सहकार्य माझं माझे बचत गट आहे, बचत गटा थ्रू माझे प्रत्येक कार्य चालू असतं आणि इतर सम मतलब सामाजिक कार्य थोडं थोडं चालू असतं सगळं. आणि माझे मिस्टर पण हे सगळं, मी जरी घरी असेल, बाहेरचे काम असेल, पण त्यांच्या थ्रू सगळे कार्यक्रम चालू असतात. त्यामुळे ह्यावेळेस मला पूर्णपणे खात्री आहे की मला राष्ट्रवादीकडनं तिकीट मिळावं, अपेक्षा पुन्हा.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.